चला संतोष कोळपे पहिला पुकार या बाजूला बावन्न kilo Santosh Kolpe red costume, Omkant Dhumal blue costume या बाजूला. अजय फुलपगार शबास, प्रशांत रुपनर सुरू करा आता ती. सागर मार्कंड तीन मिनिटं आहेत, सत्तावन्नची कुस्ती आहे. इकडे संतोष कोळपे, संतोष, ओमकांत धुमाळ दुसरा पुकार. ओमकांत धुमाळ का नाही येत लवकर ओमकांत? प्रत्येक वेळेस उशीर तुला होतो. चला बासष्ट किलो. हा ते संतोष कोळपे आणि ओमकांत धुमाळ, ओमकांत धुमाळ सत्तावन्नच्या जागेवर लगेच बासष्ट किलो सुरू होईल. अमित कुलाळ अरणगाव रेड कास्ट्यूम विरुद्ध अर्णव ससाने रांजणगाव ब्ल्यू कास्ट्यूम. साहिल होलगुंडे आंबळे रेड कास्ट्यूम विरुद्ध सतीश थोरात रामली ब्ल्यू कास्ट्यूम. बावन्न किलो दोन मिनिटं आहे. मग अडुसष्ट बासष्ट तयार राहता. बावनच्या झाले की अडुसष्ट त्या ठिकाणी सुरू होणार आणि चौऱ्याहत्तर आणि ओपन आटोक्यात आलंय. दोन दोन कुस्त्या आहेत त्यामुळं घेतो सगळं, काय काळजी करू नका. फक्त मध्ये आता कोणी डिस्टर्ब करू नका. तिसरी घेता का आपण एक? नाही होय, पंच असते तर आपण तेवढी घेतली असती. ते झालं, चेक करा की सर एकदा. होय सर, होय, पंच असते तर दुसरी घेतली असती. हा, अहो सगळं तयार आहे मालक, कालपासून बघताय. अहो चार चार वेळा नाव पुकारतोय माही. हा, ते मुळे नाराजी झाली. देणारच म्हणलं, देणारच नाही तुम्हाला. जाऊ द्या, असं जेवण चांगलं झालं. हा, ही बावांची एक चालू आहे. बावांच्या ठिकाणी अडुसष्ट होईल, चौऱ्याहत्तर ओपन की लगेच शेवट का
बाकी फक्त तुम्ही तेवढं तुमचं झालं, तुम्ही फक्त मुली घ्या, मुली घ्या.
येते एक एक आहे कुस्ती.
ओपनला जो परमिशन, हा ते जो परमिशन
ओपनचाही गट होणार ना? ठीक आहे,
तुम्हाला जे सांगितलं तेवढंच करा.
ठीक आहे, ओकेच का? ओ वा,
ना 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 बाबा एक एक माईल टाका, मायला एक एक माईल टाका, माईल टाका इकडं.
बोला.
मायला म्हणजे काय करतो एक एक साईडला.
हॅलो, नाही नाही येऊ द्या, गटलंय थोडे. हॅलो, बोला पहिलवान. हा नाही, हा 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 कुठे आहे आदित्य पवार? काय खेळतोय का?
त्या रेडला ओपन करायला सांग, ब्लॉक करतोय तो, त्याला सांग मनगट धरू नको,
हा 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 हो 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 हा चाललंय चाललंय, हो निवांत करतो फोन.
मनगट धरू नको म्हणा.
आदित्य पवार, शिरूर केसरी पैलवान आदित्य पवार एक चांगला खेळाडू. सगळे शिरूर केसरी आले, त्यामध्ये आदित्य पवार हे उपस्थित आहेत. गत वर्षी झालेले वीस वर्षात अनेकांनी मान मिळाला, ते सगळे आज उपस्थित राहणार आणि तो एकत्रित सगळ्यांचा सण सन्मान सोहळा, सगळे महाराज शिरूर केसरी येणार. काही काहींना इथूनच उभारी घेतली आणि गणेश काशीद सारखा कुमार महाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारली आणि गणेश काशीदकडून अपेक्षा होत्या आपल्याला, परंतु पायाची जखम इतकी नाही तर असा खेळाडू इतका जबरदस्त खेळ होता गणेश काशीदचा, एक महान मल्ल महाराष्ट्र केसरीच्या गदीला हात घालणारा, परंतु पायाच्या जखमेने इतकं जबरदस्त ऑपरेशनमुळं नाही इतकं इतका, कारण कुमार महाराष्ट्र केसरी तर झालाच, परंतु दुर्दैव म्हणा तिथपर्यंत पोचता आलं नाही. इतका महान मल्ल आपल्याच तालुक्यात निर्माण झाला तो गणेश काशीद पैलवान. बालाजी गव्हाण्यासारखा बलदंड शरीराचा अशोक पवार, संदीप पवार, आदित्य पवार आणि अन्नाचा कुठला उपटलं तो?
बाबा कुस्ती ठेवली का मागे होईल का?
हा आता होईल, हा आता होईल. समीक्षा इंगळे, रेणुका सोम, राजेश्री कोळपे. हे रिपेचेच राऊंड आहेत काय ते? नॉर्डिक होईल,
नॉर्डिकचं आहे एकोणीसशे किलो चालू केलं ना नॉर्डिकला बी.
हे एवढे नॉर्डिकच आहे, हे होणार. आणि याचं गुणांकन जे काढते
एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपयाचं कधी होणार?
हा ते बी होणार, सगळे होणार, सगळ्या कुस्त्या होणार.
फक्त नॉर्डिकचा जाळ कर.
हो हा थांबा जरा, मला काम करू द्या राव नीट. सगळं रेकॉर्ड आहे इकडे, बरोबर आकडे पुढे आले पाहिजेत.
दोनशे सव्वीस पोर आहेत आणि कंटिन्यू चालू आहे. शबास, काय ये तडप पहा. बाबा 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 बाबा, भले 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 वा. तडपेची कुस्ती, निकाल काढण्याचा प्रयत्न. गर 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 पहा. ओ भले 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 वा. ओ आहेत का? अतिशय प्रेक्षणीय अटीतटीच्या लढतीमध्ये ओमकांत धुमाळ फायनलला प्रवेश. दोन्ही पोरं चांगली खेळली. चला अडुसष्ट किलो अर्जुन लकडे रेड काशोम पहिला पुकार. सागर कानगुडे आपटी ब्ल्यू काशोम पहिला पुकार. अडुसष्ट किलो सत्तावन्न झाल्यावर बासष्ट इकडे सांगितलाय. चला लवकर अडुसष्ट.
सर चेक करावं आता झालंय का फायनल सगळं? एखादी राहिली का बघा.
अर्जुन लकडे.